नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. भाजपाचा झाला सुपडा साफ, एकवीस झिरोने झाला दणदणीत विजय. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राष्ट्रवादी Congress पार्टी sharad pawar पक्षाचे नेते माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या पॅनेल सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या एकवीस जागावर विजय मिळवला आहे. बाळासाहेब पाटील यांच्या पी डी पाटील पॅनलनं भाजपाच्या दोन प्रमुख नेत्यांच्या पॅनलला पराभव केला आहे. भाजपाच्या आमदारासह भाजपाच्या जिल्हाध्यक्षांचा पॅनलचा सुपडा साफ झाला आहे. बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वातील पी डी पाटील पॅनलचे सर्वच उमेदवार साडेसात ते साडेआठ हजार मताच्या मताधिक्याने विजयी झाले आहे. त्यामुळे कराडात मोठ्या प्रमाणात जल्लोष सुरू झाला आहे. सह्याद्री साखर कारखान्याची ऐतिहासिक निवडणूक म्हणून पाहिली जात होती. या निवडणुकीत बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलनं एकतर्फी विजय मिळवला. भाजपाचे आमदार मनोज घोरपडे यांच्या पॅनलचा धुवा उडवत एकवीस जागावर बाळासाहेब पाटील यांचे पॅनल विजयी झाले. बाळासाहेब पाटील यांच्या पी डी पाटील पॅनलचा मोठा विजय मिळवल्यानंतर कराड शहरात माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या गटाकडून जोरदार जल्लोष सुरू करण्यात आला. आपल्याला भविष्यात येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, लोकसभा आणि विधानसभेसाठी कामाला लागायचं आहे. मतपत्रिकेवर मतदान झालं याचा आनंद झाला. विधानसभेचा पराभव कार्यकर्त्यांना मान्य नव्हता, त्यामुळे आजचा उत्साह दिसतोय असं बाळासाहेब पाटील म्हणाले. नव्या जोमाने कारखाना चालू यासाठी सहकार्य अपेक्षित आहे असंही बाळासाहेब पाटील पुढे म्हणाले. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.